नमस्कार, Satark Maharashtra या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. भारतामध्ये सर्वात अवघड समजल्या जाणाऱ्या युपीएससी परीक्षेमध्ये तळेगावमधील प्रणव भेगडे याने देदीप्यमान असं यश संपादन केलेलं आहे. भारत भारतवासियांसाठीच तसेच त- तळेगाववासियांसाठी ही सर्वात अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्याच्या या यशाचे गमक नेम- नेमके काय आहे ते आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष प्रणवकडून. अ, नमस्कार सर, अ, तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं आणि ज्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असते ती तयारी करायची ती माहिती तुम्हाला कधी भेटली?
माझं शालेय शिक्षण माउंट सेंट अँड कॉन्व्हेंट हायस्कूलमधून झालं. दोन हजार पंधरामधून मी तिथून पासआउट झालो आणि पुढं स्पर्धा परीक्षेची तयारी करायचं मी हे माझं ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असताना ठरवलं. तर माझं एवढंच असं सांगणं असेल की दहावी झाल्यानंतर जे आपल्या परिसरातील पोरं आहेत, म्हणजे जे शाळेतून पासआउट झालेले स्टुडंट्स आहेत, त्यांना एक माहिती हवी की आपल्याला टेन्थ झाल्यानंतर स्पर्धा परीक्षांच्या काय काय संधी आहेत, कुठकुठल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात आणि त्याची त्यांनी तयारी कशी केली पाहिजे. हे जर त्यांना मार्गदर्शन कमी वयात भेटलं एक दहावीनंतर किंवा बारावीनंतर, तर ते खूप कमी वयात या स्पर्धा परीक्षा पास होऊन यश मिळू शकतात आणि त्याचा आपल्याला देखील खूप फायदा होईल आणि आपल्या मावळ तालुक्याला देखील खूप फायदा होईल.
अ, सर, तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला समजलं की तुमचं याच्यामध्ये तिसावा रँक मिळालेला आहे आणि तुम्ही युपीएससी परीक्षेमध्ये पास झालेले आहात, त्यावेळेस तुमची नक्की रिॲक्शन कशी होती?
एक म्हणजे मला भरपूर आनंद झाला, कारण मी तीन वर्ष मेहनत घेत होतो आणि माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये सुद्धा मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो होतो U P S C C D एसच्या, पण तेव्हा मी स्क्रीन आउट झालो होतो आणि मग आत्ताच्या या माझ्या सेकंड आणि हा माझा लास्ट अटेम्प्ट होता U P S C C D एसचा, त्याच्यामध्ये मी ऑल इंडिया रँक थर्टी आलो आणि ॲज अ लेफ्टनंट बनायला आर्मीमध्ये क्वालिफाय झालो. याचा मला खूप आनंद झाला आणि माझ्या कष्टाचे, माझ्या घरच्या कष्टांचे म्हणजे मला त्याचं मोल मिळाले, यश मिळाले, याचा मला खूप आनंद होतो.
I A S आणि I P S सारख्या संधी असताना देखील तुम्ही आर्मी अधिकारी होण्याचे स्वप्न का बाळगले?
एक शाळेत असल्यापासूनच मी ग्राउंडशी रिलेटेड गोष्टींमध्ये जास्त इंट इंटरेस्ट इंटरेस्टेड असायचो. मार्च पास्ट म्हणा किंवा मग वेगवेगळे स्पोर्ट्स म्हणा, त्यामुळे मग माझं इन्क्लिनेशन जास्त आर्मीकडं होतं. त्यामुळं मग मी एक आधी आर्मीचे माझे जे एक्झाम्स होते त्याचं एक एज लिमिट पूर्ण होईपर्यंत मी आर्मीमध्ये ट्राय करेन असं मी ठरवलं होतं आणि त्यात माझं मला यश भेटलं. त्यामुळं मग मी आर्मीच हे स्वप्न आधी ठेवलं होतं.
सर, तुम्ही युपीएससीची तयारी किती वर्षापासून करत आहात? यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर आपण कशा प्रकारे मात केली?
यू पी एस सीची तयारी मी दोन हजार एकवीस सालापासून करतो आहे आणि त्यात सर्वप्रथम अडचण म्हणजे वीस एकवीस वर्ष घरच्यांसोबत राहिला असून मग एकदम इथून दिल्लीला जाऊन घरच्यांपासून लांब राहून तयारी करणं ही ही सर्वात मोठी अडचण होती. पण त्याच्यावर देखील सवय होऊन जाते एक थोड्या दिवसात. तुम्हाला जर मोठं ध्येय गाठायचं असेल तर थोडं घरच्यांपासून सुद्धा देखील लांब लांब राहायला लागतं आणि त्याचं यश तुम्हाला नक्कीच भेटतं आणि जे की माझ्या बाबतीत झालं.
तुमच्यासारखे आज हजारो विद्यार्थी भारतामधून युपीएससी आणि एमपीएससीची तयारी करत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की तुमचे स्वप्न तुम्ही नेहमी त्याच्यावर हार नका मानू. तुम्ही मोठे स्वप्न बघा आणि तुम्ही त्याच्यावर कष्ट घेत राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. देवावर विश्वास ठेवा आणि तुमच्या कष्टाला देव न न नक्कीच फळ देईल.
अभ्यासा अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणत्या विषयाची आवड आहे?
मी कराटे खेळतो, त्यानंतर मग पुस्तक वाचनसुद्धा करतो आणि तसेच मला वेगवेगळ्या गोष्टी शिकायची आवड आहे. मी ट्रेकिंगला जातो दोस्तां मित्रांसोबत आणि असे भरपूर ॲक्टिव्हिटीज, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज मला आवडतात. स्पोर्ट्स माझा आवडता विषय आहे आणि मी भरपूर स्पोर्ट्स खेळतो.
तुम्हाला हे जे पद मिळालेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या अजून कोणकोणत्या संधी आहेत?
आता माझी एक एप्रिलपासून ट्रेनिंग सुरू होईल ओ टी ए चेन्नईला. तिथं मी वर्षभर ट्रेनिंग पास ट्रेनिंग झाली की मला ॲज अ लेफ्टनंट म्हणून आर्मीमध्ये पोस्ट भेटेल आणि मग पुढचे जे प्रमोशन असतात ते टाईम स्केलवर असतात. दोन वर्षांनी कॅप्टन, सहा वर्ष सर्व्हिस पूर्ण आली की मेजर आणि असेच पुढं प्रमोशन्स भेटत राहतात.
Thank you sir. नमस्कार. मुलासाठी मुलाला आईशिवाय सर्वात जास्त कोण ओळखत नसतं, तर तुम्हाला प्रणवविषयी काय वाटतं?
मला प्रणवविषयी कसं वाटतं माहिती का, त्याचे वडील नसताना आणि त्याचे मेन काका नसताना त्यांनी खूप छान दिवस दाखवले मला. जे माझ्या स्वप्नात पण नाही वाटले की एवढे दिवस छान बघायला भेटतील म्हणून.
बरोबर, नक्कीच प्रणवने तुमच्या जे तुम्ही मेहनत घेतली त्याचं नक्कीच सार्थक आज झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला त्याचा खूप अभिमान वाटतो.
तुम्हालाच काय संपूर्ण मावळवासियांना आणि देशवासियांना सुद्धा प्रणवचा अभिमानच आहे. नमस्कार ताई, तुम्ही काय सांगा त्याच्या यशाबद्दल?
मी आता काय सांगू, लहानपणापासून तो इतका हुशार आहे आणि त्यांनी त्याच्या आई, काकी म्हणजे सगळ्यांच्या कष्टाचं चीज मिळालं त्याला. आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा.
धन्यवाद.
म्हणजे शब्द नाहीये बोलायला, शब्दच नाहीये. इतका हुशार आहे तो लहानपणापासून, म्हणजे आम्हाला आनंद अश्रू येतात, बाकी दुसरं काहीच नाही.
नक्कीच प्रणवने जे यश संपादन केलेलं आहे त्यामध्ये समस्त तळेगाव सोबत जे मावळवासी आहेत, पुणे जिल्हा किंवा पूर्ण भारत देशासाठी प्रणववर गर्व आहे आणि त्याचा अभिमान देखील आहे. प्रणव, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सगळ्याची मान उंचावली.
म्हणजे खूप म्हणजे त्यांनी त्याच्या कष्टाचं, आई वडिलांच्या कष्टाचं, त्याची काकी पण म्हणजे तेवढीच त्यांना मदत करते. त्यामुळं त्यांनी त्यांनी त्याच्या सगळ्यांच्या कष्टाचं चीज मिळालं त्याला. सगळं म्हणजे आम्ही मला आम्हाला ना खूप अभिमान आहे, सगळ्यांची त्यांनी कॉलर टाईट केली आहे आणि असं प्रत्येक मुलांनी करावं अशी आमची खूप इच्छा आहे.
नक्कीच, thank you.
पहिली गोष्ट सांगायला कुणी नसताना आणि आम्ही काही सजेस्ट वगैरे केलं नाही, काय नाही. त्यांनी त्याचं स्वतः स्ट्रगल करत सगळं व्यवस्थित एकदम केलं त्यांनी. आम्ही काही सांगितलं नाही की हे घे ते घे, आणि घरच्यांचं सगळं बघून, आमचं सगळं बॅकग्राऊंड बघून त्याने खूप छान केलं. सांगायला लागलं नाही मग त्याला की अभ्यास वगैरे कर काय. वडील नसताना त्याने खूप चांगलं केलं. मेन म्हणजे सपोर्टच नव्हता त्याला वडिलांचा, त्याच्यामुळे पण असं त्याने दाखवून नाही दिलं की मला वडिलांचा सपोर्ट वगैरे नाहीये म्हणून. त्याने खूप जिद्दीने केलं. आणि
की त्याच्या यशामागे नक्कीच तुम्हाला सर्वांची खूप मेहनत आहे. अ, तुम्ही तुमचा जो अ, यश आहे, जे प्रेरणादायी यश आहे, त्याचं नक्कीच बाकीच्या मुलांसाठी एक अ, प्रेरणा असेल आणि सर्वांनी अ, प्रणवकडून प्रेरणा घेऊन आपण देखील त्याच्यात आजच सातत्याने अभ्यास करत पुढे जाऊन आपल्यासाठी खूप काही संधी आहेत, त्याचा नक्कीच आपण फायदा घेतला पाहिजे.
म्हणजे आम्ही घरात चौघी जणी आहे, मी आणि माझी ही बारकी जाऊ आहे, बहीण पण आहे आणि त्याला दोन बहिणी आहेत. पण प्लस त्याने तो न विचार करता की असं त्याने एवढं हे केलं की त्याला असं करायचंच होतं. मी तर मध्ये म्हणलं मला नाही मम्मी मला जॉब करायचा आहे. मी म्हटलं नाही बाळा जॉब नको करू तू, आधी तुझी डिग्री पूर्ण कर. मग डिग्री झाल्यावरती त्याने त्याच सुरुवात केली अभ्यासाला, स्टडी वगैरे सगळं त्याने त्याचंच केलं. सांगायला हा काय प्रकार लागलाच नाही त्याला की हे कर वगैरे काय असं काहीच सांगायला लागलं नाही त्याला. आणि त्याने खूप म्हणजे घरात पण आम्हाला सगळ्यांना हँडल करून, त्याशिवाय दोन नंबरची माझी मुलगी आहे ती पण पुण्यात आहे, ही बारकी पण पुण्यातच कॉलेजला जाते, पण असं काही सांगायला लागलं नाही. बहिणींची पण काळजी घेतली, काकीची पण घेतली आणि मम्मीची पण घेतली. म्हणजे घर वगैरे सांभाळून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. हा, सगळीकडे लक्ष टोटल त्याचं. की असं कसं आपण सांगायला लागतं ना की फक्त शिक्षण म्हणून शिक्षण नाही, त्यांनी बाकीचं पण सगळ्यांनाच जपलं. घरच्यांचं पण त्यांनी काळजी घेतली की आपल्या मागे वडील नाहीत की घरात काकी नाहीत म्हणून त्यांचं पण त्यांनी खूप काळजी घेतली आमची.
सर, तुमच्या यशाचे जे श्रेय आहे ते तुम्ही कोणाला देता?
मी हे सगळं माझं पूर्ण श्रेय माझ्या फॅमिलीला देऊ इच्छितो, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय हे सगळं मला प्राप्त करणं म्हणजे या जन्मी तर नसतं झालं.